नमस्कार. खरी आणि विश्वसनीय माहिती देणारा आपलं एकमेव चॅनल, ज्याचं नाव Sarthi Education Marathi. आज आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये जे काही नाशिक या ठिकाणी आमरण उपोषण झालं त्या संदर्भातील सर्व अपडेट घेऊन इथं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आलेलो आहोत. जे नाशिक येथे झालेले आमरण उपोषणाचं जे आंदोलन झालं, हे आंदोलन हबप Tukaram Baba व Balaji patil chakorkar साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे आमरण उपोषण झालं. आजपर्यंत जे युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचं जे उपोषण झालं त्याच्यामध्ये फक्त नेतृत्वच हे नेतृत्व करत होते, पण ह्या आमरण या उपोषणामध्ये, नाशिकच्या उपोषणामध्ये मात्र खुद युवा प्रशिक्षणार्थ्यांनी 8 दिवस आमरण उपोषण केलं आणि 8 दिवसांनी दुर्दैवानं ते आमरण उपोषण स्थगित करावं लागलं. आणि ह्याच आमरण उपोषणामधले जे काही अपडेट होते, 8 दिवस जे जे काही अपडेट झाले ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. हे आंदोलन 8 दिवस चाललं आणि हे आंदोलन म्हणजेच हे उपोषण, आमरण उपोषण अगोदर नाशिक येथील जे पवित्र स्थान आहे, गोदातीरीचं जे पवित्र स्थान आहे, या ठिकाणी हे आंदोलन होणार होतं. पण ह्या आंदोलनाला गोदातीरीवर परमिशन न भेटल्या कारणानं हे आंदोलन स्वातंत्र्यवीर आनंद कान्हेरे या मैदानावर झालं. हे आंदोलन खूपच भावनिक स्वरूपाचं झालं असून यामध्ये जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधील जे प्रशिक्षणार्थी आहेत त्या प्रशिक्षणामध्ये त्या प्रशिक्षणार्थ्यांनी पहिलंच हे आंदोलन त्याच्यामध्ये एकदम असा सक्रिय सहभाग घेतला आणि 8 जणांनी आमरण उपोषण करण्याचं ठरवलं. कारण मित्रांनो, सर्वांनाच माहीत आहे की आजच्या काळाला हाताला काम मिळणं हे खूप गरजेचं आहे, रोजगार मिळणं हे खूप गरजेचं आहे आणि ह्याच रोजगाराच्या आशेनं इथं महाराष्ट्रातील सर्व युवा कार्य प्रशिक्षणार्थी येथे मोठ्या समुदायाने इथं जमलेला होता आणि त्यांच्या मागण्या होत्या की आम्हाला कायमचं रोजगार द्या. ते कायमचं नोकरी तर मागत नव्हते, पण तरी पण त्यांनी नाशिक येथे कडाक्याची थंडी असतानाही त्या थंडीमध्ये बाहेर कुठं मैदानात झोपून सुद्धा हे 8 दिवस त्यांनी काढलेले. ह्या आंदोलनाची दखल सत्तेत असलेल्या सरकारने तर घेतलीच नाही, पण विरुद्ध पक्षावाल्या लोकांनी इथं विरुद्ध पक्षांच्या अनेक आमदारांनी, खासदारांनी, कार्यकर्त्यांनी इथं उपस्थिती लावली, उपोषणाला भेट दिल्या आणि त्याच्यामध्ये हिरामन खोतकर यांच्या पाठपुराव्याने किंवा यांच्या पुढाकाराने आपल्याला बालाजी पाटील चाकूरकर साहेब आणि काही शिष्टमंडळ घेऊन ते आपल्याला मंत्रालयामध्ये जी की कॅबिनेट बैठक होती त्या कॅबिनेट बैठकमध्ये काही शिष्टमंडळ घेऊन हे बालाजी पाटील चाकूरकर साहेब गेले होते आणि मंत्रालयामध्ये अनेक मंत्री, अनेक आमदार, अनेक खासदार हे भेटले होते आणि मंत्र्यांनी आश्वासन पण दिले होते की तुमचा मुद्दा आम्ही कॅबिनेटमध्ये मांडू आणि मुद्दा हा कॅबिनेटमध्ये मांडण्यात पण आला. पण सर्व मंत्री एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे सर्वजण याच्याबद्दल सकारात्मक होते, पण एकच माणूस याच्याबद्दल नकारात्मक होता, तो म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे ना. यांच्यामध्ये मात्र या योजनेविषयी सकारात्मकता नव्हती. आणि नंतर कॅबिनेटची बैठक संपल्यानंतर ते बाहेर आल्यानंतर बालाजी पाटील चाकूरकर साहेबांनी त्यांना आमरण उपोषण करत असलेल्या युवा प्रशिक्षणार्थ्यांची माहिती दिली, पण त्यांनी हा विषय अवॉइड करून त्यांना सांगितलं की गिरीशभाऊ महाजन यांना सांगतो मी. आणि पण गिरीशभाऊ महाजन यांना सांगितल्यानंतरही गिरीशभाऊ महाजन हे उपोषणस्थळी भेट द्यायला आले नाहीत. पण कालच्या डेटमध्ये दिनांक 12 म्हणजेच कालच्या डेटमध्ये हे आमरण उपोषण स्थगित करावं लागलं आणि ते बी मनसेचे नेते दिनकर अण्णा पाटील यांच्या उपस्थितीत हे उपोषण स्थगित करण्यात आलं. दुर्दैवाने हे आमरण उपोषण स्थगित करावं लागलं, कारण की मला माहीत आहे ज्या निवडणुका होणार आहेत स्थानिक स्वराज्य संघटनेच्या, सॉरी आता तुम्हाला माहीत आहे पंचायत समिती, नगर परिषद, नगरपालिकाच्या ज्या निवडणुकी लागणार आहेत त्याची आचारसंहिता लागलेली आहे, म्हणून हे दुर्दैवाने आमरण उपोषण आपल्याला दिनकर अण्णा पाटील यांच्या उपस्थितीत स्थगित करण्यात आलं. पण ह्याच उपोषणामध्ये मनसेचे नेते दिनकर अण्णा पाटील यांनी बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील, बाबा तुकाराम महाराज असतील यांना सांगितलं की तुम्ही आचारसंहिता संपल्यानंतर मुंबईच्या आझाद मैदानावरती पूर्ण ताकदीनिशी मोठं आंदोलन करा. त्या आंदोलनामध्ये राजसाहेब ठाकरे असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील, शरद पवार असतील आणि अनेक विरोधी पक्षनेते असतील, त्यांना आणण्याची जबाबदारी मी करेल. पण पूर्ण ताकदीनिशी आणि पूर्ण प्रशिक्षणार्थ्याचा सक्रिय सहभागाने तुम्ही आंदोलन करा आणि त्या आंदोलनामध्ये पूर्ण नेते आणण्याची जबाबदारी ही आमची असेल. आणि हे आंदोलन आचारसंहितेच्या कचाट्यामध्ये अडकलं आणि आचारसंहितेलाच आचारसंहिता हे कारण दाखवून हे सरकार याच्या मागे लपण्याचं कारण दाखवत आहे आपल्याला. पण आपण पण हरायचं नाही. आपण उपोषण स्थगित झालं, दुर्दैवाने उपोषण स्थगित झालं, पण विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशिवंत नाही. छाटले जरी पंख माझे, छाटले जरी पंख माझे, मी पुन्हा उडेन, अडू शकेल मज, अडू शकेल मज असली भिंत अजून नाही, अशी भिंत अजून नाही. या उक्तीप्रमाणे आपल्याला लढायचे, या उक्तीप्रमाणे आपल्याला संघर्ष करायचा, आपल्या हक्काचं, आपल्याला हक्कासाठी लढायचं, आपल्याला आपणासाठी लढायचे आणि आपल्याला संघर्ष करायचा. इथे संघर्षाशिवाय काहीच नाही. जगावे असे की, जगावे असे की छाताडावरती लावून आव्हानाचे अत्तर, नजर रोखून नजरेमधून द्यावे आयुष्याला उत्तर. म्हणजे आपल्याला नजर रोखून आपल्याला आपल्या जी कार्याची पावती आहे, है का नाही, आपण जे काम केलेलं आहे त्याच्याप्रती आपण इमानदार आहोत आणि आपण खूप काम केलेलं आहे आणि हेच काम आपल्याला निरंतर पुढं करण्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागेल, आपल्याला आझाद मैदानावर आंदोलन करावं लागेल. आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही तुमच्या प्रश्नाचा विचार करू असे कॅबिनेट मंत्री, अनेक कॅबिनेट मंत्र्यांना असं आश्वासन दिलेलं आहे. आणि परभणीच्या सभेमध्ये महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, आपले सर्वांचे लाडके मामा एकनाथराव शिंदे यांनी पण सांगितले, लाडक्या भावाला मी विसरलो नाही आणि आमच्या ज्या काही योजना आहेत त्या पूर्णपणे ताकदीनिशी आम्ही ह्या योजना चालू ठेवणार. कारण की एकनाथ शिंदे साहेबांचं हे वाक्य आहे की हा एकनाथ शिंदे गरिबांचा आहे, हा एकनाथ शिंदे देणारा आहे, हा एकनाथ शिंदे घेणारा नाही. तर आपल्याला एक आपल्याबद्दल ज्यांनी ही योजना आणली होती, ज्यांनी ही योजना लॉन्च केली होती, ते महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे या योजनेबद्दल सकारात्मक आहेत आणि काही काळातच आपला असा संघर्ष आपण चालू ठेवणार आहे आणि काही काळातच आपल्याला एक्सटेन्शन हे भेटल. आपण कायमस्वरूपी रोजगार मागत आहोत, आपल्याला एक्सटेन्शन भेटेल आणि प्रत्येकच ग्रामपंचायत असेल, आरोग्यसेवक असेल, जिल्हा परिषद असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक आस्थापनेमध्ये आपल्याकडून भरपूर कामं करून घेतलेले आहेत आणि आपण भरपूर कामं करण्यासाठीही तयार आहे. आपण छोट्या तटपुंजी पगारामध्ये आपण काम करायला तयार आहे आणि त्या डिपार्टमेंटला सर्व प्रशिक्षणार्थ्यांची अत्यंत गरज आहे. हे आपल्याला सरकारला दाखवून द्यायचं आहे आणि आपल्याला संघर्ष करून आपल्याला हे लढा जिंकायचा आहे आणि या लढ्यामध्ये सर्वांनी सोबत राहायचं आहे, सर्वांनी साथ द्यायची आहे, एकीचं बळ दाखवायचं आहे. एकीच्या बळानं सर्व काही गोष्टी होतात. त्याच्यामुळे आता हे जे आमरण उपोषण झालं हे ऐतिहासिक झालं आणि या आमरण उपोषणामध्ये ज्या ज्या युवा प्रशिक्षणार्थ्यांनी आमरण उपोषण केलं त्यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा सलूट. कारण की आपल्याला माहिती आहे, एक दिवस माणूस अन्न पाण्याचं राहू शकत नाही. जसं की पाण्यामधून माशी बाहेर निघाल्यानंतर ते तिची जी तडफड होत असते तशी तडफड आपल्याला भूक लागल्यावर होत असते. आणि ह्या युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांनी आपल्यासाठी फक्त पाण्यावरती 8 दिवस काढले, अन्नाचा एक कणही पोटात न जाऊ देता आमरण उपोषण केले. यांच्या प्रत्येक प्रत्येक श्वासासाठी आपल्याला लढायचे, यांच्या प्रत्येक डोळ्यातून निघालेल्या अश्रूसाठी आपल्याला लढायचं, यांच्या प्रत्येक प्रत्येक भावनेसाठी आपल्याला लढायचे आणि आपल्याला जिंकून दाखवायचे. लढेंगे जीतेंगे हम सब युवा प्रशिक्षणार्थी. जय हिंद.